हिरलगे गावची ग्रामदैवत श्री मंगाई देवीची यात्रा अवघ्या 2 दिवसावर आहे. यात्रेनिमित्त हर एक घराघरात जोरदार तयारी सुरू आहे. तसे हे गाव पैलवानाचे गाव म्हणून ओळखले जाते आणि आता तर नुकतेच स्वच्छता अभियान या गावाने जिल्ह्यात आपला डंका मारला. गडहिंग्लज तालुक्यातील हिरलगे गावची यात्रा म्हणजे सर्वांना आकर्षक असते. ते इकडच्या बैलगाडी, घोडागाडी स्पर्धा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कुस्त्या. ह्या यात्रेत देखील हिरलगे ग्रामपंचायततर्फे विविध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच यात्रेनिमित्त पार्किंग व येण्या जाण्याचा मार्ग कसा असणार हे जाणून घेतले ते Kolhapur Liveचे अभिजित मांगले यांनी.
नन्दितमोदिनि विश्वविनोदिनि नन्दिनुते गिरिवरविन्ध्यशिरोदिनि वासिनि विष्णुविलासिनि जिष्णुनुते भगवति हेशिति कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते.
नमस्कार, सध्या आपण आहोत हिरलगे या गावात. हिरलगे गाव ज्याची स्वच्छ सुंदर असे गाव, पहिलवानांचं गाव म्हणून ज्याची ओळख आहे, ह्या गावाची मंगाई देवीची यात्रा नुकतीच 2 दिवसावर येऊन आहे. ह्याच अनुषंगाने आपल्यासोबत गावातील काही प्रमुख मानकरी आहेत, सरपंच मंडळी आहेत, तसेच गावातील काही प्रमुख मंडळी आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊया नेमकी मंगाई यात्रेनिमित्त कोणकोणते कार्यक्रम आहेत. आपल्यासोबत देसाई साहेब आहेत. देसाई साहेब नमस्कार. काय सांगाल एकंदरीत हिरलगेच्या मंगाई यात्रेचा, मंगाई देवीच्या यात्रेचा कशा प्रकारचा इतिहास आणि कशा प्रकारे यात्रा साजरी केली जाते?
ह्या हिरलगे गावाला एक मोठी ऐतिहासिक परंपरा आहे. दर 5 वर्षांनी 7 वर्षांनी आमची मंगाई देवीची यात्रा होते. या मंगाईच्या देवीच्या यात्रे कालपासून या देवीच्या यात्रेला सुरुवात झालेली आहे. आता काल इरडे पडलेले आहेत या देवीचे, तर त्याच्यानंतर आता आजपासून म्हणजे यात्रेची सुरुवात झालेली आहे. त्याच्यामध्ये मंगाईचा अभिषेक, ज्योतिबाचा अभिषेक, महादेवाचा अभिषेक हे सगळं असतं. मंगळवारी देवीचा खूप मोठा महोत्सव असतो या ठिकाणी. पुरा गावाला, या गावामध्ये जेवढे चाकरमानी आहेत, बाहेर गेलेले लोक आहेत, सगळे गावामध्ये आलेले आहेत, सगळ्या माघारणी गावामध्ये आलेले आहेत. एक उत्सवाचं स्वरूप या गावाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामध्ये मंगळवारी देवीचा अभिषेक करून या यात्रेला, मुख्य यात्रेला सुरुवात होते. मंगळवारी गोडा नैवेद्य असतो. त्याच्यानंतर मंगळवारी जे एकदा बकरं पडल्यानंतर देवीचा बळी दिल्यानंतर प्रत्येक घरोघरी या ठिकाणी या हिरलगे गावामध्ये म्हणजे आमच्या अंदाजानं सरासरी प्रत्येक गावामध्ये 200 घरामध्ये 200 ते 300 पाहुणे येणार आहेत. 1.5 ते 2 लाख लोक या गावामध्ये मंगळवारी बुधवारी या रोजी येणार आहेत. बुधवारी जे बळी पडतात प्रत्येक घरोघरी त्याचा मांसाहारी जेवणाचा कार्यक्रम असतो. जे व्हेजवाले आहेत किंवा जे शाकाहारी आहेत त्यांनी मंगळवारी येतात.
अशा तऱ्हेने हा खूप मोठा उत्सव आहे हा. म्हणजे मला तर वाटतं gadhinglaj तालुक्यामध्ये एवढी मोठी यात्रा ह्या दरम्यानच्या काळामध्ये झाली नसेल. भैरीच्या यात्रेनंतर जी गर्दी होणार आहे गावामध्ये ती हिरलगे गावात होणार आहे.
धन्यवाद. तसेच आपल्यासोबत मानकरी आहेत गावातले. काय काय ह्यावेळी यात्रेनिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, काय सांगाल?
गावामध्ये स्पर्धेचे आयोजन केलेले यात्रेनिमित्त साधारणतः 17, 18 आणि 19 आणि 20 तारखेला घोडागाडी शर्यत, बैल धरून कासरा पळवणे, त्याच्यानंतर बैलगाडी, घोडागाडी, जंगी कुस्त्या आहेत 20 तारखेला. होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे. झंकार ऑर्केस्ट्रा एक अतिशय अट्रॅक्शन असलेला कार्यक्रम, झंकार ऑर्केस्ट्रा कोल्हापूर यांचा 19 तारखेला रात्री कार्यक्रम आहे. आणि बाकीच्या विविध छोट्या छोट्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, त्या या यात्रेनिमित्त पार पडणार आहेत.
तसं आपल्यासोबत सरपंच साहेब आहेत. सरपंच साहेब, ह्या एकंदरीत यात्रेसाठी कुणाकोणाचे सहकार्य लाभले, तसेच पार्किंग असून दे, लाईट योजना असून दे, पाण्यासाठी कशा प्रकारे तुम्ही अरेंजमेंट केलेली आहे?
पाण्याची व्यवस्था जर म्हणाल तर 5 वर्षातून आमची एकदा यात्रा होते. त्यामुळे पाण्याची व्यवस्था, पाणी दिवसभर गावाला पाणी सोडले जाते. त्यानंतर मुश्रीफ साहेबांच्या आशीर्वादाने या गावाला यात्रेनिमित्त कोट्यावधीचा निधी प्राप्त झालेला आहे.
हां.
त्याचबरोबर या देवीचे महत्त्व एवढे आहे की आसपासच्या गावामध्ये ज्या मागाणी आहेत त्यासुद्धा आपल्या गावामध्ये येऊन आपल्या देवीची ओटी भरतात. ह्या यात्रेनिमित्त लाखो भाविक आपल्या गावामध्ये येत असतात. तसेच या गावाला पैलवानांचे गाव असे संबोधले जाते, म्हणून ह्या गावामध्ये यात्रेनिमित्त आम्ही मोठ्या मल्लांची कुस्तीचे आयोजन केलेलं आहे. या कुस्तीचे उद्घाटक आमचे सरसेनापती चेअरमन नावे मुश्रीफ साहेब आहेत.
हां, पार्किंगची व्यवस्था कशा प्रकारे असणार आहे?
पार्किंगची व्यवस्था जी आहे ती पार्किंगची व्यवस्था आम्ही 10 एकरामध्ये पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. पार्किंग येण्याचा मार्ग व जाण्याचे 2 मार्ग, हिरलगे तिथल्यापासून जो आतमध्ये रस्ता येणार आहे त्या रस्त्यामधून यायचं आहे आणि भादनवाडीकडे एक रस्ता जातो डांबरीकरण, कौल्याकडे एक रस्ता जातो, त्या रस्त्याने दोन्ही रस्त्याने जायचे आहे. गावामध्ये गाड्या घालायच्या नाही आहेत. गावामध्ये एकही गाडी त्या दिवशी थांबणार नाही आहे. पार्किंग गावच्या बाहेर केलेलं आहे.
यात्रेकरून आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व ग्रामस्थांना काय आवाहन कराल, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
यात्रेकरूंना माझं एकच ह्या हिरलगे गावाला विनंती आहे की आपले सर्व खेळीमेळीत व हसत खेळत पूर्ण यात्रेचा आनंद सर्व गावकऱ्यांनी घ्यायचा आहे, हीच मी गावकऱ्यांना विनंती करतो.
धन्यवाद.